ताई आज या ठिकाणी मध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून प्रथमच रायगड जिल्ह्यात आणि कोकणामध्ये भव्य दिव्य असे क्रिकेटचे सामने आयोजित आहेत ग्रामीण भागातील उद्यानमुख खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी कशा पद्धतीने हे सामने उपयुक्त ठरतील सर्वप्रथम वंचित बहुजन आघाडी पेण तालुका पेण तालुक्याचे आमचे अध्यक्ष देवेन कोळी यांचं मी हा उपक्रम घेतल्याबद्दल अभिनंदन करते आपल्या देशामध्ये गुणवत्ता प्रचंड मोठ्या प्रमाणावर आहे आणि ह्या गुणवत्तेला कोणत्याही अर्थाने खऱ्या अर्थाने वाव मिळत नाही त्यांना पुढे येण्यासाठी चांगल्या संधी निर्माण होत नाही खेळ हा खरं म्हटलं तर एकूणच समाजामध्ये अतिशय आवश्यक अशी आणि विशेषतः तरुणाईच्या विकासासाठी अतिशय चांगल्या प्रकारची ॲक्टिव्हिटी असते परंतु आपल्या समाजाचं सरकारचं आणि एकूणच सर्वांचंच खेळाकडे खूप दुर्लक्ष आहे परंतु तरी देखील हे तरुण स्वतःची जी ही खेळामधली गुणवत्ता आहे ही आपापल्या गावामध्ये खूप चांगल्या प्रकारे जोपासना करत असतात त्यांची गुणवत्ता आपण पाहत असतो त्याला कुठेतरी मान मिळावा त्याला कुठेतरी मान्यता मिळावी म्हणून या ठिकाणी जो उपक्रम वंचित बहुजन आघाडीच्या वतीने घेण्यात आलेलं आहे हे अतिशय स्तुत्य अशी गोष्ट आहे की ज्याच्यामुळे रायगड जिल्ह्यामधल्या तरुणाईला एक चांगली संधी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने दिलेली आहे वंचित बहुजन आघाडीच्या दृष्टिकोनातून विचार केला तर रायगड जिल्ह्यामध्ये हा खरं तर सर्वप्रथम असा एवढा मोठा कार्यक्रम आपण घेतलेलं आहे याचं अनुकरण रायगड जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांनी आणि जिल्ह्यांनी करावं आणि रायगड जिल्ह्यामध्ये सर्व दूर वंचित बहुजन आघाडी घेऊन जावी तरुणांमध्ये हा मदे या ठिकाणी मी संदेश देत आहे विशेषतः ज्यावेळेस वेगवेगळ्या धार्मिक समूहांमध्ये भांडणं लावण्याचं काम या ठिकाणी राजकारणासाठी केलं जात आहे त्यावेळेस समाजामधल्या ह्या चांगल्या भावना पसरवण्यासाठी म्हणून उपयुक्त अशा पद्धतीचा खेळाचा उपक्रम करणं आणि एक पर्यायी या ठिकाणी सामाजिक आणि राजकीय कार्यक्रम उभा करणं हे वंचित बहुजन आघाडीसारख्या स राजकीय पक्षाचं आम्ही काम समजतो म्हणजे हे सामाजिक काम आहे या ठिकाणचं यासाठी मी पेण तालुक्याला रायगड जिल्ह्याला शुभेच्छा देते सर्व स ह्यामध्ये सहभागी झालेल्या तरुणांना देखील खेळाडूंना खूप खूप शुभेच्छा आणि अंतिम सामन्यासाठी खेळणाऱ्या दोन संघांना देखील खूप शुभेच्छा ताई आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये महायुती जी आहे ती चारशे पार म्हणत पंतप्रधान मोदींना पुन्हा तिसऱ्यांदा त्या ठिकाणी पंतप्रधान करण्याच्या भूमिकेमध्ये आहे त्यांचा महासंकल्प आहे वंचित बहुजन आघाडीची काय भूमिका असेल भविष्यामध्ये हे सर्व वादळ वादळ वगैरे काही नाही आहे ते ज्या प्रकारे इथले पक्ष फोडत आहेत त्यातल्या वेगवेगळ्या वेग लोकांना ईडीचं भीती दाखवून स्वतःकडे ओढण्याचा प्रयत्न करत आहेत त्याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की भाजप खरं म्हटलं तर आपला आत्मविश्वास भाजपाने गमावलेला आहे ते स्वबळावरती आत्ता या ठिकाणी त्यांच्या कामाच्या बळावरती निवडून येऊ शकत नाही म्हणूनच इतर पक्ष फोडण्याचं काम या ठिकाणी चाललेलं आहे त्यामुळे झंझावात वगैरे ह्या सगळ्या प्रचाराच्या गोष्टी आहेत या ठिकाणी मोदींच्या सरकारला लोकं कंटाळलेली आहेत आणि मोदींना स्वतः पराभूत केल्याशिवाय आम्ही राहणार नाही आता ई व्ही एम मशीनचा जो ई व्ही एम मशीनला रोखण्यासाठी खूप देशभर पातळीवर प्रयत्न होत आहेत ई व्ही एमचा चमत्कार आहे या निवडणुका सातत्यानं भाजप ज्या सोयीनुसार जिंकते काय कसं बघता या सगळ्या गोष्टींकडं ई व्ही एमचा काही फरक पडतोय का भविष्यात ई व्ही एमवर निवडणूक न घेता बॅलेट पेपरवर घ्यावी अशी वंचितची काय भूमिका वंचितची भूमिका हीच आहे की बॅलेट पेपरवरती निवडणुका झाल्या पाहिजेत ई व्ही एमचं जे आ, हे आहे तंत्रज्ञान आहे ते तेवढं विश्वासार्ह नाही हीच आमची या ठिकाणी भूमिका आहे काही मागील निवडणुकीमध्ये आपण बघितलं की रायगड लोकसभा असतील किंवा विधानसभा महाराष्ट्रामध्ये आपण लढवलेल्या आहेत आता महाविकास आघाडीमध्ये आपण सामील आहात तसं पत्र देखील त्या पद्धतीनं पत्रव्यवहार झालेले आहेत भविष्याच्या काळामध्ये लोकसभा निवडणुकीत रायगड लोकसभा लढवण्यासाठी वंचितची भूमिका काय असेल काही ठरले का नाही काही ठरलेलं नाही याचं कारण असं की जरी आमचा समावेश झाल्याचं घोषित झालेलं असलं तरी प्रत्यक्षात जागा वाटपाच्या संबंधी कोणतंच ठोस चर्चा आजपर्यंत झालेली नाही ती जोपर्यंत होत नाही तोपर्यंत बाहेर या विषयावरती आत्ता आम्ही कोणत्याही भूमिका मांडू शकत नाही शेवटचा एक प्रश्न रायगड कोकणामध्ये वंचित बहुजन आघाडीचं पक्ष संघटना बळकट करण्यासाठी मजबूतीसाठी भविष्यात कोणकोणते नवीन उपक्रम राबवले जातात भविष्यात उपक्रम जो आत्ता कार्यक्रम आहे पक्षाचा तोच राबवला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पक्ष घरोघरी घेऊन जाण्यासाठी लोकांची कामं केली पाहिजेत ह्या आता ज्या प्रकारचे जे उपक्रम आहेत तरुणांमध्ये राबव वन, राबवायचे या प्रकारचे उपक्रम राबवले पाहिजेत लोकांनी म्हणजे पदाधिकाऱ्यांनी खूप मेहनत घेऊन कामाला लागलं पाहिजे गावागावामध्ये संघटना गावशाखा निघाल्या पाहिजेत आणि मजबूत संघटना बांधणीच्या आधारेच या ठिकाणी निवडणुकीमध्ये आपल्याला विजय मिळवता येतो